शेतकरी मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट ती म्हणजे कर्जमाफी पन्नास हजार रुपये अनुदान. तर मित्रांनो, काय सर्व अपडेट आपण संपूर्ण ए टू झेड या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत मी. परंतु मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर करा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो नमस्कार शेतकरी मित्रांनो, पन्नास हजार रुपये अनुदान सर्व जिल्ह्यांच्या याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत. या याद्या तुम्हाला तुमच्या गावातील म्हणजे तुमचं जे गाव आहे मित्रांनो तेथील आपले सरकार असेल किंवा सी एस सी केंद्र असेल इथे जाऊन त्यांना भेटायचं आणि त्यांना मित्रांनो काय सांगायचं ती संपूर्ण प्रोसेस आता आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये जे शेतकरी नियमित पीक कर्ज घेतात आणि परतफेड करतात अशा शेतकऱ्यांना मित्रांनो हे पन्नास हजार रुपये अनुदान योजना मिळत नस मिळत असते. मित्रांनो, त्यांचे नाव आज महाराष्ट्र शासनाकडून जाहीर सुद्धा करण्यात आलेले आहे. या लिस्टमधील शेतकरी सन दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या जर तीन वर्षापैकी कोणत्याही आर्थिक वर्षामध्ये किमान दोन वर्ष पीक विम्या म्हणजे आपले पीक कर्ज मित्रांनो त्याची जर परतफेड वेळेवर केलेली असेल तर पन्नास हजार रुपये अनुदान योजना महाराष्ट्र लिस्ट अशा शेतकऱ्यांना हे प्रोत्साहन अनुदान दिले जाते. तीन वर्षापैकी जर तुम्ही दोन वर्ष जर ह्या कर्जाची परतफेड केली असेल तरीसुद्धा तुम्हाला या अनुदानाचा मित्रांनो फायदा होणार आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव आहेत त्या शेतकऱ्यांना आपल्या जवळील सी एस सी केंद्र असो किंवा आपले सरकार असो किंवा इतर कोणतंही कॅम्प्युटर असो मित्रांनो, तिथे जाऊन के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. तर मग आता मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल की के वाय सी करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र कोणते? चला आता आपण ते समजून घेऊया. ई के वाय सीसाठी लागणारे कागदपत्र: आधार कार्ड, कर्ज खाते व बचत खाते पासबुक, यादीमध्ये असलेला तुमचा विशिष्ट क्रमांक, ती यादी आधी बघून घ्यायची आणि त्या यादीमध्ये असलेला विशिष्ट क्रमांक. शेतकरी मित्रांनो, लिस्टमध्ये असलेल्या नावामध्ये विसंगत असल्यास तुम्ही के वाय सी करताना जी पोर्टल असते मित्रांनो त्या पोर्टलच्या सहाय्याने सुद्धा जर तुमच्या नावामध्ये काही बदल असेल तर तुम्ही तक्रार नोंदवू शकता. मित्रांनो हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची एक सूचना आहे मित्रांनो, आता जाहीर केलेली यादी ही अंतिम नसून बँकांकडून जशी माहिती उपलब्ध होईल त्याचप्रमाणे नवीन कर्ज खात्यांची यादी शासनाकडून पुन्हा एकदा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही के वाय सी केल्यानंतर जी बँका तुमचं खातं चेक करेल आणि त्यानुसार मग नंतर ते आपला अहवाल शासनाकडे पाठवणार आणि शासन त्यानुसार तुमची विसंगती जर आढळून आले तर मित्रांनो तुमचे नाव त्यातून कट होऊ शकते. मग निकष कोणते कोणते? या योजनेच्या वैयक्तिक शेतकरी गृहीत धरला जाणार. या योजनेत केवळ राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका व घरी सेवा सहकारी संस्था शेतकऱ्यांना दिलेल्या अल्पमुदतीत कर्ज आहे मित्रांनो हे यामध्ये गृहीत धरले जाते. सन दोन हजार एकोणावीस वर्षामध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टी व महापुरामुळे नुकसान झालेल्या नैसर्गिक आपत्ती अंतर्गत कर्जमाफीचा लाभ मिळालेल्या शेतकऱ्यांना सुद्धा सदर योजनेस पात्र असतील. एखादा शेतकरी मयत झाल्यास त्याच्या वारसांना कर्जाची परतफेड केली असल्यास वारसांना सुद्धा प्रोत्साहनपर अनुदान मिळणार आहे. परंतु या योजनेमध्ये कोण अपात्र असतात आता आपण ते समजून घेऊया. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती दोन हजार एकोणावीस अंतर्गत कर्जमाफीचा लाभ मिळालेला राज्यातील आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी माजी लोकसभा राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा आणि विधान परिषद सदस्य, त्याचबरोबर केंद्र व राज्य शासनाने सर्व अधिकारी कर्मचारी एकत्रित मासिक वेतन रुपये पंचवीस हजारपेक्षा जास्त असणारे मात्र चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळून राज्यात सार्वजनिक उप उपक्रम उदाहरण महावितरण, एस टी कर्मचारी व अनुदानित संस्था या अधिकारी यांचे एकूण वेतन जर पंचवीस हजार किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर असे हे शेतकरी हे मित्रांनो अपात्र राहणार. शेतकरी मित्रांनो, वरील शासनाच्या नियम व अटीमध्ये आपण प-, या पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदानाचा लाभ घेण्यास आपण पात्र आहात का नाही याची तुम्ही खात्री करून घ्या. आणि मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओ नक्की मित्रांनो शेअर करा, म्हणजे इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा. जर त्यांचे नाव यादीमध्ये असेल तर त्या सर्वांना या योजनेचा लाभ मिळेल. मित्रांनो मित्रांनो ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्की चॅनलला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.